Govardhan shinde knowledge bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माय विजन नवोदय ॲडमिशन या राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनामध्ये मी गोवर्धन शिंदे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, शिष्यवृत्ती, सैनिक स्कूल, मंथन, B T S, M T S इत्यादी विविध स्पर्धा परीक्षेसाठी भाषा विषयाचा उतारा अत्यंत महत्त्वाचा असतो आणि म्हणून उतारा वाचन व आकलन आणि त्यावर आधारित प्रश्न आपण पाहत आहोत. आज आपण उतारा क्रमांक चोवीस पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वी आपण एकूण तेवीस उतारे आणि त्यांची स्पष्टीकरणासह उत्तरे पाहिलेली आहेत. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा येस म्हणा. सर क्लास सुरू करा. ओके, क्लास सुरू झालेला आहे. मित्रांनो, क्लासच्या वेळेमध्ये आपण थोडासा बदल केलेला आहे. नियमित क्लास आपला सकाळीच असतो. ओके, बऱ्याच विद्यार्थ्यांना माहीत नसेल, परंतु तुम्ही इतर विद्यार्थ्यांना सांगा की नियमित क्लास आपला सकाळी. ज्या विद्यार्थ्यांना लाईव्ह क्लास करणं शक्य नाही त्या विद्यार्थ्यांनी पुन्हा त्याच लिंकवरून किंवा आपल्या यूट्यूब चॅनलवरून गोवर्धन शिंदे नॉलेज ब्रिज या यूट्यूब चॅनलवर जाऊन तुम्ही तो क्लास पुन्हा करू शकता. ओके, चला तर विद्यार्थी मित्रांनो, वळूया आपण आपल्या या उतारा क्रमांक चोवीस कडे. जे विद्यार्थी नवीन आहेत, ज्यांना आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सहभागी व्हायचं आहे, त्यांनी माझ्या या व्हॉट्सअप क्रमांकावर आपलं नाव, शाळेचं नाव, तालुका, जिल्हा आणि वर्ग मला व्हॉट्सअप करावा. कृपया कॉल करू नये. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, एकमेव राज्यव्यापी उपक्रम एकमेव मोफत आहे, म्हणून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करत चला. चला, चिमणकर यस म्हणत आहे, सई गडाख यस म्हणत आहे, वायाळ यस म्हणत आहे. ओके, म्हणजे आवाज क्लिअर येत आहे. ठीक आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आता उतारा क्रमांक चोवीस पाहणार आहोत. नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय काळजीपूर्वक वाचून घेऊया. त्यानंतर आपण उतारा वाचून प्रश्न सोडवूया. खूप मजेदार उतारा आहे आजचा. ओके, चला, जे विद्यार्थी जॉईन झाले नाहीत त्यांना तुमच्या ओळखीचे असतील तर पट लवकर सांगा किंवा त्यांना लिंक पाठवा, फोन करा. ओके, किंवा नंतर हा क्लास त्यांना शेअर करा. नंतरही क्लास आपला करता येतो. आपण मुद्दामहून यूट्यूबवर का घेत आहोत त्याचं कारण आहे की हा क्लास तिथे यूट्यूबला सेव्ह असतो. तुम्ही कधीही वर्षभर किंवा आयुष्यभर कधीही क्लास करू शकता. चला, प्रश्न पहिला तुमच्यासमोर, कोल्हा सिंहाचा गुलाम होऊ इच्छित होता कारण? पहा, खूप छान उतारा आहे. जंगली प्राण्यांवर आधारित हा उतारा आहे.
पर्याय ए, तो सिंहाला भीत होता म्हणून. बी, सिंहाने एक म्हैस मारली होती म्हणून. सी, त्याला सिंहाकडे असलेले मांस हवे होते म्हणून. आणि डी, सिंह जंगलाचा राजा होता म्हणून. आता आपल्याला काय माहीत आहे यापेक्षा उतार्यात काय सांगितलं आहे हे खूप महत्त्वाचं असतं, म्हणून फक्त प्रश्न आणि पर्याय वाचा, डोक्यात ठेवा, जेणेकरून आपल्याला उतारा वाचतेवेळी या प्रश्नाचं उत्तर चटकन अचूक सापडणार आहे. ओके ओके इव्हनिंगला scholarship किंवा इतर क्लास असेल बेटा, व्याकरणाचा, मराठी व्याकरणाचा असेल, ओके, ट्रिक्स टेक्निक्स असतील संध्याकाळच्या वेळेला. ओके, दिवसभर सुद्धा बुद्धिमत्ता किंवा इतर क्लास तुम्हाला ग्रुपवरती लिंक येईल, त्यानुसार आपल्याला अभ्यास करायचा आहे. नियमित सराव चाचण्या तुम्हाला सोडवायच्या आहेत. जास्तीत जास्त भर आपण आता सराव चाचण्यांवर देणार आहोत, कारण एखादा घटक तुम्हाला समजलेला आहे की नाही हे त्या चाचण्यावरून, सरावावरून कळतं आणि म्हणून जास्तीत जास्त सराव चाचण्या आपण साडेतीनशे पेक्षा जास्त सराव चाचण्या घेणार आहोत, लक्षात ठेवा. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, पर्याय प्रश्न क्रमांक दोन, सिंह कोठे राहतो? पर्याय ए जंगलात, बी झाडीत, सी वनात आणि डी गुहेत. आता आपल्याला माहिती आहे कुठे राहतो, परंतु उतारात काय सांगितलं आहे महत्वाचं असतं. समोर सिंहाने कोल्ह्याची मागणी मान्य केली कारण कोल्हा डॅश डॅश दिलेला आहे पुढे. पर्याय ए सिंहाला प्राणी शोधण्यास मदत करणार होता, बी झाडीमागे लपून बसणार होता, सी टेकडीवर उभा राहणार होता, डी सिंहासाठी प्राण्यांची शिकार करणार होता. बघूया आपण योग्य उत्तर नंतर पाहणार आहोतच. प्रश्न पुढचा तुमच्यासमोर, उतार्यात आलेला सावज या शब्दाचा अर्थ. पर्याय ए शिकारी. पहा, शब्दसंपत्तीवर आधारित प्रश्न तरी प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जातो आणि म्हणून शब्दसंपत्ती वाढवा. प्रश्न पर्याय दोन काय, प्रश्न काय आहे? उतार्यात आलेला सावज या शब्दाचा अर्थ. पर्याय ए शिकारी, बी प्राणी, सी शिकार आणि डी म्हैस. आपल्याला उतारा वाचल्यानंतर लक्षात येईल. प्रश्न पुढचा, या उतार्यातील शेवटचा प्रश्न. या पद्धतीचे अनेक प्रश्न तुम्ही तयार करू शकता. प्रश्न पाचवा तुमच्या समोर, सिंह व कोल्ह्याने केलेल्या तडजोडीमुळे कोणाला लाभ झाला? पर्याय ए एकट्या सिंहाला, बी एकट्या कोल्ह्याला, सी कोल्हा व सिंह या दोघांना आणि डी जंगलातील प्राण्यांना. ओके, योग्य उत्तर आपल्याला निवडण्यासाठी आपण हे पाच प्रश्न आणि पर्याय वाचलेले आहेत. आता या पाच प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी उतारा काळजीपूर्वक, समजपूर्वक, आकलनपूर्वक आणि मोठ्याने वाचायचा आहे. ज्या विद्यार्थ्यांना स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे त्यांनी लगेच घेऊ शकता. ओके, मी पूर्ण उतारा मोठा आहे म्हणून अर्धा अर्धा करत आहे, त्यांना स्क्रीनशॉट काढला असेल तुम्ही. पुढे पहा, हा एक उतारा म्हणजेच हाच उतारा परंतु दोन भाग आहे त्याचे. एक स्क्रीनशॉट तुम्ही काढून घेऊ शकता. आता आपण उतारा वाचूया. तुम्ही सुद्धा उतारा वाचा, मोठ्याने वाचा. उतारा क्रमांक चोवीस. सर तुमचा फेस दाखवा ना. ओके ठीक आहे, आपण उद्यापासून चेहरा सुद्धा आपण दाखवूया. चला, हिमालयातील एका गुहेमध्ये एक सिंह राहत होता. पहा कुठे राहत होता, पहिल्याच प्रश्नामध्ये उत्तर, पहिल्याच वाक्यामध्ये उत्तर आहे, एका गुहेत सिंह राहत होता. पहा जंगलात तर राहतोच, परंतु उतारात काय सांगितलं आहे, गुहेत राहतो असं म्हणताय. एके दिवशी सकाळी तो शिकारीला निघाला. कोण? सिंह. काय शिकारी, शिकार केल्याशिवाय त्याचं पोट भरत नाही हे आपल्या सर्वांना माहित आहे. त्याने एक मोठी म्हैस मारली. एक भुकेलेला कोल्हा झाडीमागे लपला होता. तो सिंहाला भेटण्यासाठी झाडीतून बाहेर आला. कोल्हा म्हणाला, हे राजा, जंगलाचा राजा सिंह, हे राजा, मला तुझा गुलाम कर. पहा, गुलाम करण्याची विनंती केली. रोज तुझे खाणे झाले की उरले सुरले मांस मला खायला देत जा. पहा, कोण म्हणाला असं? कोल्हा म्हणाला सिंहाला. सिंह म्हणाला, तू शिकारीसाठी प्राणी शोधून काढायला मला मदत केलीस तरच तुला खाण्यासाठी उरली सुरली शिकार देत जाईन. पहा विद्यार्थी मित्रांनो, सिंहाने पण ते मान्य केलं, परंतु एक अट ठेवली त्याच्यासमोर की तू शिकारीसाठी प्राणी शोधून आणून दे किंवा प्राणी शोधून काढायला मला मदत कर, तरच मी तुला उरले सुरले शिकार तुला मी देईन. टेकडीवर उभा राहून तू टेहळणी करायची आणि एखादा प्राणी येताना दिसला की तू मला इशारा करायचा. पहा, त्या दोघांचं ठरलं. सिंह काय म्हणाला कोल्ह्याला की टेकडीवर उभा राहायचं, टेहळणी करायची, पाहणी करायची आणि एखादा प्राणी येताना दिसला की मला इशारा करायचा, म्हणजे मी सावजावर हल्ला करून त्याला ठार मारेल. आता लक्षात आलं असेल आपल्याला सावज म्हणजे काय. ओके, मी सावजावर हल्ला करेन आणि त्याला ठार मारेन. सिंह आणि कोल्ह्याने अशा प्रकारची तडजोड केली. जेव्हा जेव्हा त्यांना भूक लागली लागे तेव्हा तेव्हा कोल्हा प्राण्यांची वाट पाहत असे. प्राणी दिसताच सिंहाला बोलावत असे. सिंह त्या प्राण्यावर तुटून पडून प्राण्यांना ठार मारत असे आणि मग सिंह अगोदर त्याचं काय मांस आहे ते खात असे, उरले सुरलं कोल्ह्याला देत असे. अशा पद्धतीने मजेशीर उतारा आपला या आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत.
अगदी वेगळ्या पद्धतीने उतारा आपण पाहत आहोत, म्हणून भाषा विषयामध्ये आतापर्यंत बऱ्याचशा विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण मिळालेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांना भाषा विषयामध्ये पैकीच्या पैकी गुण मिळतील त्या विद्यार्थ्यांचा नवोदयला नंबर नक्की लागतो असा आमचा आतापर्यंतचा अनुभव आहे. चारशे पेक्षा जास्त विद्यार्थी नवोदयला आतापर्यंत या पद्धतीने अभ्यास करून लागलेले आहेत. बऱ्याच विद्यार्थ्यांनी प्रश्नाचे उत्तर द्यायला सुरुवात केलेली आहे. प्रश्न पहिला तुमच्यासमोर, कोल्हा सिंहाचा गुलाम होऊ इच्छित होता कारण पर्याय ए तो सिंहाला भीत होता, बी सिंहाने एक म्हैस मारली होती म्हणून, सी त्याला सिंहाकडे असलेले मांस हवे होते म्हणून, आणि डी सिंह जंगलाचा राजा होता म्हणून. ओके, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणतायत. स्वरा, ऋतुराज, पार्थ, सपना, अवनी, सईगडा, कृष्णा, लावण्य, सानप, अजिंक्य, ओम चिमनकर, मृणाली, महाजन नाव लिहित चला बेटा. सिद्धांत पद्मे, सर इव्हिनिंगला क्लास नाही का? आहे बेटा, इव्हिनिंगला पण आपण घेऊ, परंतु मराठी व्याकरण, बुद्धिमत्ता इतर विषयांचा घेऊ. चला अंजली, व्हेरी गुड. पर्याय क्रमांक कोणी बी म्हणत आहे, सलोनी बी म्हणत आहे. प्रश्न क्रमांक एक चे उत्तर आपल्याला निवडायचं आहे. आपलं नाव, प्रश्न क्रमांक आणि ऑप्शन क्रमांक असं लिहायचं आहे. चला बेटा, अगोदर क्लास कर, मग नंतर बघू आपण काय बोलायचं ते. आपल्याला व्हॉट्सअपवर ग्रुप मला पाठव, आपण त्याचं उत्तर देऊ. चला प्रश्न क्रमांक एकचं योग्य उत्तर मी या ठिकाणी सांगणार आहे. कोल्हा सिंहाचा गुलाम होऊ इच्छित होता कारण तो सिंहाला भीत होता का? नाही. सिंहाने एक म्हैस मारली होती का म्हणून तो सिंहाचा गुलाम होऊ इच्छित होता का? नाही. त्याला सिंहाकडे असलेले मांस हवे होते का? होय, उरले सुरलेले मांस त्याला खायचं होतं म्हणून त्याचा सिंह सिंहाचा गुलाम होऊ इच्छित होता. सिंह जंगलाचा राजा होता म्हणून कोल्हा सिंहाचा गुलाम होऊ इच्छित होता? नाही. तर योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक सी, त्याला सिंहाकडे असलेले मांस हवे होते आणि म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर ज्या विद्यार्थ्याने निवडलेलं आहे त्या विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. चला व्हेरी गुड सम्यक, व्हेरी गुड सिद्धांत, सलोनी. ओके, मला पर्सनल व्हॉट्सअपला मेसेज करायचा बेटा. ओके, चला पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, सिंह कोठे राहतो? पर्याय ए जंगलात, बी झाडीत, सी वनात, डी गुहेत. बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रश्न चुकण्याची शक्यता असते. सपना, स्वरा, सई, चला कृष्णा, प्रियांशू, ओके, श्रेया, चिमनकर, सम्यक, अजिंक्य, सिद्धांत. पहा तुमचं लक्ष होतं म्हणून तुमच्या प्रश्नाचं उत्तर चुकलं नाही. प्रश्न क्रमांक दोन, सलोनी, अवनी, ऋतुराज, लावण्य, सिद्धांत, व्हेरी गुड बेटा, गवळी, सानप. नाव लिहायचा प्र प्रश्न क्रमांक लिहा म्हणजे मला लक्षात येईल की तुम्ही कोणत्या प्रश्नाचं उत्तर देत आहात. अंजली, अपेक्षा, ओके.
नाव लिहित चला. खाडे, कृष्णा, झांजे, मेटकर. ओके, बऱ्याच बऱ्याच म्हणण्यापेक्षा सर्वच विद्यार्थ्यांचं उत्तर बरोबर आहे. सिंह कोठे राहतो? पहा, जंगलात पण राहतो, परंतु उतार्यात तसा स्पष्ट उल्लेख नाही. झाडीत पण राहतो, परंतु तसा उल्लेख नाही. वनात, वन जंगल, परंतु गुहेत राहतो हे स्पष्ट सांगितलेलं आहे. म्हणून पर्याय क्रमांक डी किंवा चार हे डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक डी हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर. सिंहाने कोल्ह्याची मागणी मान्य केली कारण कोल्हा, पर्याय ए सिंहाला प्राणी शोधण्यास मदत करणार होता, बी झाडीमागे लपून बसणार होता, सी टेकडीवर उभा राहणार होता आणि डी सिंहासाठी प्राण्यांची शिकार करणार होता. ओके, स्वरा प्रश्न क्रमांक तीनचं उत्तर म्हणताय ए. सपना, सई गडाख. ओके, चला थोडंसं वेगाने उत्तर लिहित चला, कमेंट करा. सलोनी पर्याय क्रमांक सी म्हणताय. ओके, सानप, पार्थ, श्रेया, अंजली, अवनी, प्रियांशू, लावण्य, व्हेरी गुड बेटा. चला, लावण्य पर्याय क्रमांक ए म्हणत आहे, अपेक्षा सी म्हणत आहे, चिमनकर ए म्हणत आहे, अनुष्का, कृष्णा, ऋतुराज, अजिंक्य, सुशांत, व्हेरी गुड बेटा. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपण पाहूया. मृणाली, व्हेरी गुड. सिंहाने कोल्ह्याची मागणी मान्य केली. कोणती मागणी मान्य केली? कोल्ह्याची काय मागणी होती की उरलं सुरलं मांस त्याला दे. परंतु कारण का, मागणी का मान्य केली? कारण कोल्हा काय करणार होता? सिंहाला प्राणी शोधून देण्यास मदत करणार होता का? हे उत्तर होऊ शकतं. परंतु पर्याय बी पण वाचा. झाडी मागे लपून बसणार होता का सिंह? नाही, सॉरी कोल्हा. टेकडीवर उभा हो टेकडीवर उभा राहणार होता, परंतु जवळचं उत्तर कोणतं असेल? सिंहाला प्राणी शोधण्यास मदत, केवळ टेकडीवर उभा राहणार नव्हता. सिंहासाठी प्राण्याची शिकार करणार होता का कोल्हा? नाही. तर सिंह सिंहाला प्राणी शोधण्यात मदत करणार होता. कोल्हा काय करणार होता? सिंहाला प्राणी शोधण्यास मदत करणार होता. म्हणजेच पर्याय क्रमांक ए हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक ए हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर. उतार्यात आलेला सावज या शब्दाचा अर्थ डॅश डॅश. शब्दसंपत्तीवर अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. पर्याय ए शिकारी, बी प्राणी, सी शिकार, डी म्हैस. चला योग्य उत्तर निवडायचे. प्रश्न क्रमांक चारचं उत्तर सपना पर्याय क्रमांक दोन म्हणत आहे, स्वरा ओके, सलोनी बी म्हणत आहे. चला थोडंसं वेगाने उत्तर लिहा, कमेंट करा. आपलं नाव अगोदरच कॉपी करून ठेवा, म्हणजे फक्त प्रश्न क्रमांक आणि पर्याय क्रमांक टाकायचं राहा. सलोनी, कृष्णा, झांजे, अजिंक्य सर्व उतारा दाखवा. ओके, कोणतरी म्हणताय उतारा दाखवा, आपण उतारा एकदा दाखवूया.
इथं स्पष्ट उल्लेख होता पहा, मी सावजावर हल्ला करून त्याला ठार मारेन. ओके, आणि म्हणून योग्य उत्तर मी लगेच सांगणार आहे. थोडंसं मोठं करतो. उतार्यात आलेला सावज या शब्दाचा अर्थ काय आहे? सावज म्हणजे शिकारी का हो? नाही. प्राणी, हो, प्राणी म्हणजे सावज. अं, त्या पुढे मी सांगेन. सावज म्हणजे शिकार आणि म्हैस. पहा, शिकारी आणि शिकार यामध्ये फरक आहे. शिकारी म्हणजे कोण? की ज्याची शिकार, जो शिकार करणार आहे, मग तो सिंह असेल किंवा इतर असतील. आणि शिकार म्हणजे काय? ज्याची शिकार केली जाणार आहे. जसं की म्हैस, म्हैसला त्या सिंहाने मारलं म्हणजे शिकार कोणाची केली? म्हैशीची. म्हणजे सावज कोण आहे? तर शिकार. पर्याय क्रमांक सी. सावज या शब्दाचा अर्थ काय आहे? शिकार. ओके, बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रश्न हा चुकतो नेहमी, परंतु योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक सी. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडलेलं आहे त्यांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न तुमच्यासमोर. सिंह व कोल्ह्याने केलेल्या तडजोडीमुळे कोणाला लाभ झाला? फायदा कोणाला झाला? पर्याय ए एकट्या सिंहाला, बी एकट्या कोल्ह्याला, सी कोल्हा व सिंह या दोघांना आणि डी जंगलातील प्राण्यांना. कोणाला लाभ झाला? कोणाला फायदा झाला? प्रश्न क्रमांक पाचचं उत्तर निवडायचं आपल्याला. सपना पर्याय क्रमांक सी म्हणत आहे. स्वरा, सई गडाख, सलोनी, व्हेरी गुड. खूप काही मुलं खूप फास्ट आहेत पहा आणि नियमितता आहे, सातत्य आहे. चाचण्या सुद्धा सोडवतात, जनरल नॉलेज असो किंवा मी ज्या काही ग्रुपवर टाकत असेल त्या चाचण्या आता हळूहळू आपण पेपर पण घेणार, म्हणून नियमित आतापासून नियमित सातत्य ठेवा, पुढे तुम्हाला अवघड जाणार नाही. चला, very good. Rutuja, Ajinkya, Sanap, Apeksha, Anushka, Krishna, very good बेटा. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक बी आणि सी मध्ये संदिग्ध आहेत. मी उत्तर सांगणार आहे. सुशांत, अवनी, व्हेरी गुड. चला, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, रोज आपण क्लास संपला की लगेच मागची पण चाचणी सोडवा आणि पुढची चाचणी आपण क्लास संपल्यानंतर थोड्या वेळानंतर लगेच देऊ किंवा आपल्या ब्लॉगवरती तुम्ही सर्च करून शोधा, तुम्हाला ती त्या ठिकाणी अपडेट केलेली दिसेल. ओके, चला, सुशांत पद्मे, व्हेरी गुड बेटा. अनुष्का, सुशांत पद्मे डी म्हणत आहे. योग्य उत्तर मी सांगणार आहे. सिंह व कोल्ह्याने केलेल्या तडजोडीमुळे कोणाला फायदा लाभ झाला? एकट्या सिंहाला झाला का हो? नाही. त्या दोघांची तडजोड काय होती की कोल्ह्याने शिकार शोधून द्यायची आणि सिंहाने त्याची शिकार करायची. सिंह अगोदर खाईल आणि मग उरले सुरलं कोल्ह्याला देईल. त्यामुळे फायदा कोणाला झाला? एकट्या सिंहाला झाला का नाही?
एकट्या कोल्ह्याला झाला का? नाही. तर कोल्हा व सिंह या दोघांना झाला का? होय. जंगलातील प्राण्यांना नाही. तर पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडलेलं आहे त्यांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आज हा उतारा क्रमांक चोवीसवा आपण घेतलेला आहे. यापूर्वीचे यानंतरचे सर्व उतारे एका प्लेलिस्टमध्ये मी ठेवलेले आहेत. यूट्यूबवर आपल्या चॅनलवर गेल्यानंतर Govardhan shinde नॉलेज ब्रिज या चॅनलवर गेल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला व्हिडिओज, प्लेलिस्ट असं प्लेलिस्ट नावाचं ऑप्शन दिसेल. नवोदय दोन हजार पंचवीस नावाचे एक प्लेलिस्ट आहे, त्यामध्ये आतापर्यंत झालेले सर्व उतारे त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. तसेच Govardhan shinde dot blogs com blogspot dot com यावर आपल्या सर्व चाचण्या उपलब्ध आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या ब्लॉगवर जर तुम्ही गेला तर मूव्ह टू नावाचं एक ऑप्शन येतं. मूव्ह टू वर गेल्यानंतर सुरुवातीला त्या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळ्या विषयाच्या वेगवेगळ्या परीक्षेच्या तिथे टॅब किंवा त्या ठिकाणी प्रश्नपत्रिका दिसतील, त्या ठिकाणी तुम्ही सोडवत चला. चला तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ, हा उतारा, माझं शिकवणं आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून इथून पुढची लाईव्ह क्लासची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण थांबणार आहोत. Good bye, have a nice day.